हाय मंडळी, नमस्ते. आता मी बनवत आहे टोमॅटोचं सार. त्यासाठी वाटण बघा कोणतं लागणार आहे. ओलं खोबरं, थोडासा कांदा, धणे, लसूण आणि थोडीशी जिरे आणि लाल मिरची घेतलेली आहे. हे प्रथम आपण वाटण घे मिक्सरला लावून घेऊया. आता लाल मिरची स्वच्छ धुवून आणि बिया थोड्याशा काढून मी लाल मिरची बघा पाण्यामध्ये टाकली होती, त्याच्याने कलरही रशाला छान येतो. बघा मस्त असं बारीक करून घेते. त्यामध्ये तीन टोमॅटो मी ॲड केले सुद्धा आपण आता मिक्सरला वाटण करून घेऊया. बघा आता एखादी कढई ठेवले, त्यामध्ये तेल छान गरम झाले की मी थोडीशी मोहरी आणि ठेचलेला लसूण ॲड करते. लसूण थोडा लालसर झाला की आपण तो मसाला, वाटण केलेला मसाला आपण ॲड करणार आहोत तेलामध्ये. आणि कढीपत्ता बघा टाकलेला आहे थोडा, मस्त अशी मिक्स करून घेते. आता जे मिक्सरला वाटण आपण टोमॅटोचं आणि मिरचीचं केलं होतं ओल्या खोबऱ्याचं, ते आपण ॲड करूया. ओलं ओलं खोबरं बघा थोडं प्रमाण मी कमीच घेतलं होतं, त्याच्याने जास्त अशी घट्ट मला टमाट्याचं सार आवडत नाही. तुम्हाला जर थोडा जाडसर असा आवडत असेल तर तुम्ही जास्त खोबरं घेतलं तरी चालेल. आता बघा हे वाटण मी टाकले आणि हळद आणि मीठ चवीनुसार मस्त असं तेलामध्ये छान असे मसाला असा छान असा आपण भाजून घेऊया तेल सुटेपर्यंत. बघा मस्त असं मिक्स करून घेते. बघा आता मी पाणी ॲड करते त्या भांड्यामध्ये आणि ते ॲड करणार आहे. बघा आता जेवढे आपल्याला पाण्याचं प्रमाण पाहिजे तेवढं आपण टोमॅटोचं सार हा ठेवू शकतो. जाडसर पाहिजे तर जाडसर ठेवू शकतो. बघा आता मला एवढंच प्रमाण पाण्याचं पाहिजे. दीड ग्लास मी पाणी ॲड केलं होतं. बघा मस्त अशी उकळी आलेली आहे, टोमॅटोचं सार तयार.